नमस्कार, आज आपण ड्राय स्किनवरती काही घरगुती उपाय बघणार आहोत. उन्हाळा येतोय, उन्हाळ्यामध्ये आपली त्वचा एकदम निस्तेज कोरडी दिसायला लागते, चेहरा देखील एकदम निर्जीव दिसतो. कडक ऊन, पाण्याची कमतरता यामुळे वाढलेले त्वचातला कोरडेपणा तो घालवण्यासाठी आज आपण काही घरगुती उपाय बघत आहोत. तर त्यामध्ये पहिलं तर साई घ्यायची, दुधाच्या साईमध्ये लिंबाचा रस मिक्स करा आणि हे मिश्रण तुम्ही त्वचेला लावा. त्यामुळे त्वचा एकदम चमकते, स्वच्छ होते आणि त्याच्यामधला जो कोरडेपणा असतो तो नष्ट होतो. अजून एक आपण उन्हाळ्यात काय करत असतो की वारंवार तोंड धुत असतो. ह्या वारंवार तोंड धुतल्याने आपली स्किन ड्राय व्हायला लागते. त्यामुळे तोंड धुतल्यानंतर लगेचच मॉइश्चरायझर लावायचे, नसेल तर तुम्ही थोडंसं नारळाचं तेल लावलं तरी चालेल. उन्हाळ्यात बघा, बाहेरून आल्यानंतर आपली त्वचा एकदम लालसर दिसायला लागते. चेहऱ्यावरची जो लालसरपणा आहे तो घालवण्यासाठी तुम्ही गुलाबजलचा वापर करू शकता. गुलाबजलमध्ये काकडीचा रस जर मिक्स केला तर पटकन आराम मिळतो. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये दिवसातून, उन्हाळ्यात लावण्यापेक्षा तुम्ही रोजच जर दिवसातून 2 वेळा कोरफडीचा गर जर तुम्ही स्किनला लावला, जर कोरफड नसेल तर मार्केटमध्ये ॲलोवेरा जेल मिळतं, ते जर तुम्ही लावलं तर त्याने देखील एकदम ओलसरपणा टिकून राहतो त्वचेमध्ये आणि पिंपल्स देखील नष्ट होतात. आणि उन्हाळ्यात त्वचा कोरडी पडल्यामुळे अजून एक समस्या निर्माण होते, ती म्हणजे त्वचा ड्राय झाल्यामुळे खाजायला लागते, एकदम रॅशेस असे येतात त्याच्यावरती, लाल चट्टे होतात. त्याच्यावरती उपाय म्हणजे तुम्ही नारळाचं तेल लावा, त्याने लगेच फरक पडतो. त्याचबरोबर कधीही बाहेर जाताना उन्हाळ्यामध्ये सनस्क्रीन वापरा, त्यामुळे त्वचा काळवंडत नाही, उन्हापासून त्वचेचं रक्षण होतं. उन्हाळ्यामध्ये चंदनाचा वापर देखील अत्यंत उपयोगी ठरतो, कारण चंदन खूप थंड असतं आणि उन्हाळ्यात होणारी त्वचेची जळजळ कमी करण्यासाठी तुम्ही चंदनाचा लेप लावू शकता, तो खूप उपयुक्त ठरतो, त्याने पिंपल्स देखील कमी होतात. आणि चंदनाप्रमाणेच जर तुम्ही मुलतानी मातीचा लेप आठवड्यातून 1-2 वेळा जरी लावलात तरी आपला चेहरा ग्लो करतो, ओलसरपणा राहतोच, पण त्याने देखील पिंपल्स चेहऱ्यावरचे कमी होतात. त्यामुळे मुलतानी माती देखील खूप अशी फायदेशीर आहे. त्याचबरोबर दह्यामुळे त्वचा सॉफ्ट होते, चेहऱ्यावरती ग्लो येतो, त्यामुळे तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता आणि दह्यामध्ये मध मिक्स केलं तरी चालेल. आणि दिवसातून किमान 8 ग्लास तरी तुम्ही पाणी प्यायचे, त्यामुळे शरीर हायड्रेट राहण्यास मदत होते. अशा प्रकारे तुम्ही उन्हाळ्यामध्ये कोरडी पडणारी त्वचा, चेहऱ्यावरचे रेडनेस किंवा जळजळ कमी करण्यासाठी हे घरगुती उपाय करू शकता, फायदेशीर ठरतील, सोपे आहेत. आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका.